आवडी चॅनेलवरून सर्वांना नमस्कार. करिश्मा अल्बममधील ब्युटिफुल क्षण या ठिकाणी आपणास दाखवत आहे. चॅनेल आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. ओके, आता हम साथ साथ है ग्रुपचा महिला व जेंट्स या ठिकाणी एकत्रितरित्या पोज देत आहेत. या डावीकडून के. डी. पाटील त्यांच्या सौभाग्यवती आहेत, शिंदे सर त्यांच्या सौभाग्यवती आहेत, संजय पाटील त्यांच्या सौभाग्यवती आहेत. शिवाय बच्चे कंपनी आमच्या बापू पाटलांच्या सुनबाई आहेत. आणि विशेष म्हणजे मध्यंतरी जी एक मुलगी उभी आहे, ही आमच्या सुधाकर सावंत सरांची कन्या. हिनं इयत्ता 10वीमध्ये 98% मार्क मिळवून विशेष प्रावीण्य मिळवल्याबद्दल तिलाही आम्ही आमच्या या शील्ड आणि सर्टिफिकेटसाठी सत्कारासाठी बोलवले, ती उपस्थित राहिली आहे. शिवाय आमच्या के. डी. पाटलांच्या सुनबाई आपल्या सोनुलेला घेऊन उभा राहिलेले आहेत. जांभरे बापू, बापू पाटील, कोडक सर, त्यांच्या सौभाग्यवती असे प्रत्येक जोड या फोटो सेशनसाठी उभा राहिलेला आहे. त्याबद्दल त्यांना धन्यवाद. मोठ्या आनंदानं उत्साही वातावरणामध्ये ज्यांनी शुभेच्छा दिल्या, अजून काही लोक देणार आहेत, तोपर्यंत प्रत्येकाला आपल्या ग्रुपची हौस असती. त्या पद्धतीनं या ठिकाणी आमचा हम साथ साथ है ग्रुप, सेवानिवृत्ती शिक्षक ग्रुप, तर ह्यातील सदस्य आहेत बामणे sir, Nana Kavatekar sir, Basugade sir, Bhandare sir, Chandu Kurlikar, Sanjay Patil आणि पाठीमागं पाहणारी व्यक्ती अजून काही मला आठवत नाही. ठीक आहे. त्यानंतर आमचे पाहुणे आहेत ये आणि तात्या, ही सर्व मंडळी आपल्या याद्याच्या कार्यक्रमाला उपस्थित होती, सुपारी फोडण्याच्या कार्यक्रमाला. त्यानंतर आम्ही दोघं उभयंत आहोत. शिवाय आता इकडचं पाहूया, आमचे युवाई सदाशिव सावंत, देशपांडे सर, सपाटे सर, दाजी कापसे सर, मंडळीचे काका खास इस्लामपूरून आलेले आहेत आणि झांबरे बापू आणि बापू पाटील हे याद्याच्या कार्यक्रमाला, सुपारी फोडण्याच्या कार्यक्रमाला उपस्थित होते. यांनी कार्यक्रमाला चांगली शोभा आणली, त्याबद्दल ह्या संपूर्ण ग्रुपला मी आवडी चॅनलतर्फे धन्यवाद देतो. हे पहा, पहिले जो फोटो आहे त्याच्यामध्ये आमच्या शेजारी सुनील माळी यांच्या सौभाग्यवती निशाताई शुभेच्छा देत आहेत, त्यांना धन्यवाद. आमचे थोरल्या मेहुण्यांचे मेहुणे म्हणजेच कुरळूप गावचे सुपुत्र विलास जाधव हे वेळात वेळ काढून या कार्यक्रमास उपस्थित राहिले, त्यांनी शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल त्यांना धन्यवाद. आपणाला माहीतच आहे, मादळमुठीचा माझा लाडका विद्यार्थी धर्मेंद्र यादव, जो आज सिने कलाकार आहे, एपिसोड्स बनवतो, लेखक, दिग्दर्शक, डायरेक्टर सर्व भूमिका तो वटवतो. त्याच्या मालिका प्रेमांतरचा आज 9वा भाग प्रसारित झालेला आहे. सर्वांनी धर्मामोहीची हे करू रीळ घे लिंक घेऊन अवश्य यांची रीळ पाहावीत आणि त्यांचंही व्हिडिओ शेअर करावेत, लाईक सबस्क्राईब करावीत, लाईक करावीत. यानंतर आमच्या शेजारील फोटोमध्ये आमचे शेजारचेच प्रगतशील शेतकरी बंधू या ठिकाणी चंदवाडीहून या कार्यक्रमासाठी शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहेत. त्यांचा एक छोटा आहे. आता या ठिकाणी हा जो लाल टी शर्टवाला आहे हा इंजिनियर झालेला आहे, परंतु त्यांची शेती भरपूर असल्यामुळं हा काही सर्व्हिसच्या नादाला लागलेला नाही. उत्कृष्ट पद्धतीची, आधुनिक पद्धतीची, किफायतशीर, फायदेशीर अशी शेती करतात. मी नेहमी त्यांना पाहतो. हा बिनलग्नाचा उमेदवार आहे. ज्यांना माहिती पाहिजे असेल, ज्यांना पसंत असेल तर असा हा उमेदवार, कष्टाळू उमेदवार, प्रामाणिक इमानदार उमेदवार आपण त्याला स्वीकारावं, हीच आवडी चॅनलच्या वतीनं माझी विनंती. पहा, या ग्रुप फोटोमध्ये डावीकडून Mansingh Jadhav, physical director, senior college, retired झालेले आहेत, त्यांना धन्यवाद. त्यानंतर आमचे कोडोलीचे, आमच्या पुतणीचे मालक अभिजित सांगले हे सध्या पुण्यामध्ये इंजिनियर पदावर मोठ्या कंपनीत सर्व्हिसला आहेत. त्यानंतर 3 नंबरचा जो आहे तो माझा पुतण्या धनंजय जाधव, हा सध्या कोर्टामध्ये सर्व्हिसला लागलेला आहे, उमेदवारी अर्ज भरलेला आहे, इच्छुकांनी संपर्क साधावा. त्यानंतर निळा शर्ट दिसतो तो माझा दुसरा पुतण्या म्हणजे जाधव टेलरचे चिरंजीव. त्यानंतर आहेत आमचे धाकटे चिरंजीव मनोज कुमार आणि त्यांच्या शेजारी उभा राहिलेले आहेत खास पुण्याहून कार्यक्रमाला आलेले आमच्या पुतणीचे मिस्टर पुरुषोत्तम धुमाळ हे खास पुण्याहून या कार्यक्रमासाठी आले आहे आणि माझी पत्नी सीमाताई हे दोघंही या ठिकाणी उपस्थित राहिले, त्याबद्दल त्यांना खास धन्यवाद देऊया आपण. त्यानंतर आहेत बघा, मागील लाईन आपण पाहतोय, उभी राहिलेली लाईन. त्यानंतर आहेत आमच्या थोरल्या सुनबाई. त्यानंतर आहेत फिजिकल डायरेक्टर मानसिंग जाधव यांच्या सौभाग्यवती. त्यानंतर आहेत मास्टर जाधव टेलर यांच्या सुनबाई. शिवाय माझी पत्नी, तिची मुलगी, शिवाय दोन्ही मुली आहेत आमच्या भाचीच्या. आणि विशेष म्हणजे आमची दीपालीताई ही देखील या कार्यक्रमाला उपस्थित राहिलेली आहे. आणि विशेष म्हणजे आमच्या सीमाताईच्या ननंदबाई आणि आमच्या मामांच्या सुनबाई. आता बसलेल्या ह्याच्यामध्ये आपण पाहूया. बसलेल्या ह्याच्यामध्ये या ठिकाणी आहेत आमचे मामांचे थोरले चिरंजीव. त्यानंतर आहेत प्रकाश जाधव माझे थोरले बंधू, विलास जाधव माझे धाकटे बंधू. म्हणजे दोघांच्या मधला मी आहे, लक्षात ठेवा, नाहीतर तुम्ही म्हणणार तुम्ही कुठल्या नंबरला आहे हो. ठीक आहे. त्यानंतर आम्ही दोघं आहोत, मी आहे स्वतः. आणि विशेष म्हणजे हर्बल लाईफचा ब्रँड म्हणजे माझे 2 नंबरचे थोरले बंधू, ज्यांचा लग्नाचा 50वा वाढदिवस पुण्यामध्ये साजरा झाला, त्याचे व्हिडिओ आपल्याला पाठवलेले आहेत, ते सर्जेराव जाधव. शिवाय माझी बहीण अक्का त्यांच्या शेजारी बसलेली आहे आणि त्यांच्या शेजारी माझ्या सौभाग्यवती हार घातलेले आहेत, माझी भाची आहे. शिवाय जाधव टेलर यांच्या सौभाग्यवती पमादेवी. त्यानंतर बसलेली जी आहेत ही बच्चे कंपनी आहेत. आणि विशेष म्हणजे बच्चे कंपनीमध्ये जो मोठा दिसतो की नाही, तो माझ्या थोरल्या बंधूचा म्हणजे प्रकाश जाधव यांचा पुत्र, हा देखील उमेदवार आहे. फायनान्स कंपनीमध्ये तो सर्व्हिसला आहे. पहा, इच्छुकांनी संपर्क साधा. प्रामाणिक, हुशार, गरीब आहे, प्रयत्न करा. त्यानंतर माझा चिरंजीव, त्यानंतर आमच्या अमोलच्या सौभाग्यवती, संतोषची सौभाग्यवती, थोरल्या बंधूची सौभाग्यवती आणि त्यांची बच्चे कंपनी या ठिकाणी स्थानापन्न झालं, त्याबद्दल त्यांना धन्यवाद देऊया. ह्या ग्रुप फोटोला यांनीच माझा कामचा कार्यक्रम उत्कृष्टरित्या पार पाडला, त्याबद्दल त्यांना लाख लाख शुभेच्छा.